एरवी नागरिकांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेले व वेळप्रसंगी नाठाळांच्या माथी मारू काठी अशा उक्तीप्रमाणे समाजकंटकावर आवर घालण्यासाठी वेळप्रसंगी दंडुका उगारायलाही मागे पुढे न बघणारे पोलीस आज वेगळ्याच भूमिकेत दिसले. माऊली पाण्याची बाटली घ्या अशा मृदू आवाजात साद घालत त्र्यंबक पोलीस भाविकांना पाण्याच्या बाटल्या देत होते. पोलिसांकडून असा आगळावेगळा उपक्रम बघून नागरिकांनी आनंद व्यक्त केला. श्रावण वद्य एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे रामवारी संपन्न झाली. दहा हजार पेक्षा अधिक भाविक सकाळी सात वाजता श्री क्षेत्र श्री काळाराम मंदिरामधून त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी निघाले. ठिकठिकाणी रामवारीचे स्वागत करण्यात आले. तसेच भाविकांना फराळाचे पदार्थ, चहाचे वाटप करण्यात आले. भाविकांच्या गर्दीने नाशिक त्र्यंबक रस्ता फुलून गेला होता. महिला वर्गाची संख्या लक्षणीय होती तर असंख्य बाळगोपाळांनीही पायी वारी केली. नाशिक ग्रामीण पोलीस व त्र्यंबक पोलीस स्टेशनच्या वतीने प्रयाग तीर्थासमोर पेगलवाडी फाट्यावर भाविकांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स देण्यात आल्या. खाकी वर्दीतील माणुसकी बघून अनेकांनी आनंद व्यक्त केला. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक बाबुराव दडस आदींनी या उपक्रमाचे कौतुक केले. या उपक्रमासाठी त्र्यंबक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, पोलीस हवालदार रुपेश कुमार मुळाने, ईश्वर गंगावणे, प्रदीप राठोड, जीवन जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.